महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 22 जुलै रोजी मंडणगड येथे विविध कार्यक्रमांचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. 22 जुलै हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस. या निमित्तानं मंडणगड येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचा मंडणगड कार्यकारिणी पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम मराठा भवन येथे या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, भाजपा राज्य परिषदेचे आणि दापोली मतदारसंघाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी, गुहागर मतदारसंघाचे माजी आमदार विनय नातू, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदार साठे, भाजपा राज्य परिषदेचे विश्वास दादा लोखंडे, माजी तालुकाध्यक्ष लक्ष्मण मोरे, तालुका सरचिटणीस गिरीश जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाजप तालुकाध्यक्ष प्रवीण कदम यांनी केलं. मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये संघटनात्मक बांधणीसाठी कशा पद्धतीने पुढे जायचं आहे याबद्दल मार्गदर्शन केलं. सकारात्मक चर्चासत्र झालं. यानंतर कार्यक्रमामध्ये आभार प्रदर्शन झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. मंडणगड येथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं करण्यात आलं होतं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
आप्पांना विनंती करतो की मंडणगड तालुका भारतीय जनता पार्टी इथले लाडके नेते आहेत केदारजी साठे साहेबांचं शाल श्रीफळ बोलून जावं.
बराच वेळ झाला मला माहिती आहे, परंतु प्रोटोकॉलप्रमाणे कार्यक्रमाची रूपरेषा असते तसा कार्यक्रम चालतो. आजच्या या कार्यकारिणी मंडणगड तालुक्याची कार्यकारिणीची ओपनिंग होती किंवा पदाचे भार देण्यासाठी किंवा पदाधिकारी निवडण्यासाठी त्यांना पत्र देण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून, या वरिष्ठांच्या माध्यमातून आपण करतोय. आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या इथले माजी आमदार दळवी साहेब असतील, माझ्याबरोबर तुमच्या म्हणजे सर्व माजी आहेत पण खांद्याला माझ्या अगदी आशीर्वाद देऊन आहेत माजी आमदार नातू साहेब असतील, इथल्या जे आता मगाशी ऐकलंय की किंवा येताना किंवा मी ज्या काळापासून भाजपमध्ये आहे आपले नेते केदारजी साहेब असतील, कारण आता माझी बोलून चालणार नाही कारण तुम्हाला पुढची वाटचाल चालू करायची. माजी तालुका अध्यक्ष आप्पा असतील, आप्पा मोरे, मग आपले नवीन निर्वाचित तालुका अध्यक्ष माझ्याबरोबर प्रवीणजी असतील, सर्वच पदाधिकारी लोखंडे साहेब असतील, किशोरजी असतील, आपण सर्व बंधू आणि भगिनी. मगातपासून कार्यक्रमाची रूपरेषा काय, कार्यक्रम काय, कशा पद्धतीनं पुढे किल्ला लढवायचा आहे, किंवा मला माहिती आहे की मी ज्या टोकाला राहतो त्याचा शेवटचं टोक म्हणजे मंडणगड येतं, ह्याची खात्री आहे मला, त्याची माहिती आहे.
या ग्रामीण भागामध्ये इथला नेतृत्व करणारी नक्कीच मला वाटतं 25 वर्षे ज्यांनी आमदारकी आपल्या भागातून घोषित केले किंवा निवडून आले तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, असं फार मोठं व्यक्तिमत्व आपल्याबरोबर आहे. मला त्यांचं आवर्जून या भागामध्ये फिरत असताना सहानुभूती किंवा आदर्श किंवा त्यांच्या पद्धतीनं काम कशा पद्धतीनं करायची याची नक्की रूपरेषा ते सांगतील. परंतु पक्षानं केलेला कार्यक्रम किंवा निवडलेली जी पदं आहेत आता ती तरुणांच्या हातात भारतीय जनता पार्टीची धुरा असावी आणि ती धुरा देत असताना तरुण कार्यकर्ते असावे. मगाशी येताना साहेबांना बोललो की 90चा काळ तुमच्या आयुष्यामधला होता की शर्टचे हात वरती झाले पाहिजे, इन बाहेर काढून आपण पळालो पाहिजे, असे तरुण नेतृत्व तुम्ही तेव्हा उभे राहिला. ती 25 वर्ष आपला किल्ला तुम्ही आपल्या तंबूत ठेवला तेवढं नक्की. तशी धुरा कदाचित आपल्या भारतीय जनता पार्टीनं आखलेला भविष्यातला आपला युवरचना असेल आणि त्या युवरचनामध्ये तुमच्यासारखे सहकारी या मंडणगडमधून तालुका अध्यक्ष असतील तुमचे एकत्र येऊन मी जिल्हा अध्यक्ष, जेव्हा तुमच्या या ग्रामीण भागामध्ये कामं होतील त्या टायमाला नक्की पक्ष वाढेल. परंतु कामं न करता पक्ष कसा वाढवायचा असतो तर आत्ताच 18 व्हिडिओ साहेबांनी जाहीर केले, त्या व्हिडिओ नुसत्या दाखवला किंवा लोकांना आप्पांनी सांगितलं आप्पा माझंही नाव घरात आप्पा मोरे आहे, म्हणजे घरामध्ये आप्पा म्हणतात, ही खुर्ची तुमची नक्की आहे, कारण त्यांनी मला सांगितलंय की आप्पा नाही वरती घ्यायचं, वरती नाही तर आप्पा सुद्धा जिल्हाध्यक्ष. इथं बसलेला प्रत्येक माणूस हा जिल्हाध्यक्षच आहे. नेहमीच मी म्हणतो की साहेब नेता, कारण मला ते शोभत नाही, मी तुमच्या वयाचं आहे, मला नावाने सतीश मोरे हाक मारा, मी नेहमीच तुमच्या कामाला किंवा तुमच्या मदतीला धावून येईन. अशी कार्यक्रम करत असताना अनेक गोष्टी या भविष्यामध्ये घडतील, म्हणून साहेबांनी आपल्याला कदाचित आधीच 18 व्हिडिओ तयार करून दिले, ती पुढच्या भविष्यात येतील. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून हा जिल्हा कशा पद्धतीनं काय कालच्यापासून तुम्हाला आले असतील व्हिडिओ, त्यांच्या विरुद्ध दिशेनं तुम्ही ऐकले असतील, परंतु अनेक गोष्टी आपल्याला माहिती आहेत की अभ्यासू नेतृत्व असणारे आदरणीय आपले नेते विनयजी नातू असतील यांनी प्रशासनाकडे मागितलेली माहिती आहे किंवा प्रशासनानं माझ्या बाकीच्या तालुक्याला जिल्ह्यातील काय निधी दिला हे आपोआप सर्वसामान्यांना कळावं असं सोपं चित्रण केलेलं आहे, सोप्या भाषेत त्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि ते मार्गदर्शन जरी आपल्या लोकांना दाखवलात, आपल्या माणसांना दाखवलात प्रत्येक गावोगाव, तरी लोक आपल्याला आपुलकीनं आपल्या प्रेमाला मान्य करून की वरून देणारा भारतीय जनता पार्टी पक्षाचे सर्व पदाधिकारी आहेत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आपल्या पद्धतीने या जिल्ह्याला भरभरून निधी देत आहेत, पण तो वाटप करताना कुठेतरी दुटप्पीपणा दिसतोय, तो ह्याच्या पुढे मोडून काढण्यासाठी आपण सर्वजण माझ्या पाठीशी उभे राहिले पाहिजे, यासाठी तुम्हाला हात जोडून विनंती करण्यासाठी आज खरं आलो.
अनेक गोष्टी भविष्यामध्ये घडणार आहेत. जसा आप्पांना त्रास झाला तसा प्रत्येकाला तुम्हाला त्रास होईल, परंतु त्रास तो न बाळगता आपल्याला नक्की शिकण्यासाठी आलेली ही एखाद्या गोष्टीतून अनुभव असेल आणि त्या अनुभवातून आपण पुढे गेलं पाहिजे. पुढे जाऊन आपल्याला यशस्वी आपलं पक्षाचं तर काम नक्की होईल, पण येणाऱ्या इलेक्शन या ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपंचायत आहे, ही आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये होणारी इलेक्शन आहे, ती आपली आहे. आपला एखादा उमेदवार तुमच्यातलाच तिथं उमेदवार निवडून येणार आहे, मग तो जिल्हा परिषदमध्ये असेल, ग्रामपंचायतीमध्ये असेल किंवा पंचायत समिती आपल्या नगरपंचायतमध्ये असेल, तो तुमच्यातलाच उमेदवार येणार आहे आणि तो तुमचं कर्तृत्व काय दाखवण्याची संधी ही आत्ता तुम्हाला आहे 2-3 महिन्यामध्ये. ती संधी दाखवण्यासाठी तुम्ही पुढे आलं पाहिजे, तुम्ही लढलं पाहिजे आणि लढलेल्यालाच इतिहास घडवता येतो, तोच यशस्वी विजयापर्यंत पोहोचतो. हा आपला मागचा इतिहास आहे, तो आवर्जून आपण बघितला पाहिजे. अनेक गोष्टी भविष्यामध्ये घडतील, त्या घडत असताना तुमच्यातली एकामेकाची मूठ एकामेकाच्या हातात हात घालून तुम्ही काम केलं पाहिजे. प्रवीणजींच्या माध्यमातून आता तालुका अध्यक्ष साहेबांनी सांगितले की 24 तास आपलं ऑफिस उघडं आहे, की येणारा जरी चाकरमानी रात्री अहोरात्री आला तरी तो तिथं झोपला पाहिजे किंवा त्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. एवढं बारकाईने लक्ष जर मंडणगड सारख्या ग्रामीण तालुक्यामध्ये जर होत असेल त्याच्यापेक्षा अजून पक्षासाठी आपण करायला काय पाहिजे. नक्कीच हे माझ्यासाठी फार मोठं आहे. म्हणजे मी इथं आल्यानंतर मला कळलं की या रस्त्याचं साहेब काम गेल्या 9 वर्ष चालू आहे, तोही काम पूर्ण कशा पद्धतीनं करता येईल किंवा ह्याची दखल आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांपर्यंत कशी नेता येईल.
त्यांना असं म्हणा, 15 ऑगस्टला नोकरी देऊन टाका.
100% ह्या गोष्टी भविष्यामध्ये तुम्ही आम्ही एकत्र येऊन काय केल्या पाहिजे.
15 ऑगस्टला नोकरी देऊन टाका.
आदरणीय साहेबांनी सांगितलं मार्गदर्शन करून की ही कामं पूर्ण करण्यासाठी नुसतं पक्ष किंवा सत्ता हवी असं नाही, तर आपल्याला मार्ग अनेक आहे. मग तो अनेक तुम्ही पत्र द्या, एखाद्या कामासाठी अहोरात्र झटत असताना होत नसेल तर उपोषणाला बसा, आपला हत्यार आहे, आपल्यासाठी येतो. आणि प्रत्येकाला आपापल्या मार्गानं जिल्हा लढवता येतो, आपापल्या मार्गानं राजकीय क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करता येतं. या अशा अनेक गोष्टी करण्यासाठी तुमच्या साथीनं मला पुढे जायचं. अनेक गोष्टी साहेबांनी तुम्हाला सांगितल्या आहेत, परंतु फार उशीर झाला, तरीसुद्धा तुम्ही येऊन इथं माझा जो सत्कार यथोचित केला किंवा मला ज्या गोष्टीची तुम्ही काही गोष्टी माझ्याकडे माहीत आहेत, मी तुमच्याकडे मागतोय की तुमची साथ मला हवी, त्या नक्की पुऱ्या होतील भविष्यामध्ये. त्या सत्काराच्या पद्धतीनं अनेक गोष्टीच्या त्या सर्वांच्या वतीनं मी तुमचा आभार मानतो. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी शिवचरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, तुमचा सर्व पत्रकारांचं स्वागत आहे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये. खऱ्या अर्थानं आजचा दिवस हा आमच्यासाठी फार मोठा भाग्याचा दिवस आहे. आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशन हा महाराष्ट्रभर चालणारा कार्यक्रम आहे. त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज इकडे मंडणगडच्या तालुक्यामध्ये किंवा दापोली या तालुक्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेतले होते आणि त्याचाच एक भाग म्हणून मंडणगडमध्ये इथे आम्ही कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी आलो होतो. नवीनच जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर आत्ता तालुक्याची कार्यकारिणी जाहीर झाली, भविष्यामध्ये जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करायची, त्याच्या अनुषंगाने सुद्धा दौरा आहे आणि अशाच पद्धतीने आम्ही हा दौरा पुढे नेणार आहोत. अनेक पक्षप्रवेश असतील ते भविष्यामध्ये आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नक्की घेण्यात येतील, कारण मागपासून बरेचसे पक्षप्रवेश थांबले होते आणि पक्षाचा विस्तार नक्कीच पक्षप्रवेशांच्या विविध माध्यमातून वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि त्याचा एक नवीन दौरा किंवा त्यांची येणाऱ्यांची नावं व त्यांच्या गाठीभेटी चालू आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मग स्वबळावरती काही वरती काय ठरलेलं आहे का, तुमचं काय नियोजन ठरलेलं आहे?
आणि वरून तर नक्की युतीचाच आम्ही युतीच्या माध्यमातूनच लढवण्याचा हा प्रस्ताव सर्वांच्या माध्यमातून आहे. प्रत्येक गोष्ट ही युतीच्या सरकारमधूनच होत आहे आणि आमचेच मुख्यमंत्री असताना युतीच्या माध्यमातून हा इलेक्शन होणार आहे.
राज्यामध्ये सत्ता बहुसंख्येने असताना स्थानिक स्वराज्य लढाईमध्ये भाजप म्हणून आपल्याला किती सीटांची आपण मागणी करू शकता महायुती?
नक्कीच जिथे जिथे आमचं वर्चस्व आहे किंवा आमचं भारतीय जनता पार्टीचं ज्या पद्धतीनं रचना आहे त्या त्या भागात आम्ही सर्वच ठिकाणी मागणी करणार आहोत, परंतु युतीच्या माध्यमातून ज्या गोष्टी ठरतील त्या भविष्यामध्ये आम्ही एकत्रितरित्या काम करणार आहोत.
आतापर्यंत जी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आहे, तर यामध्ये भाजपचा कुठेही उमेदवार नव्हता, तर अशा वेळेला आपली काय भूमिका राहील, आपण कुठे दावा करणार आहात?
नक्कीच अनेक ठिकाणी दावा करू शकतो. म्हणूनच पक्षानं तरुण नेतृत्व देण्या किंवा तरुण जिल्हाध्यक्ष हवेत, तरुण तालुकाध्यक्ष हवेत अशी रचना करून नवीन रचना केली आणि तरुणांची भरती आहे की याच्यामागे पक्षाचं एक वेगळं ध्येय धोरण आहे. ते पुढे जाण्यासाठी अनेक आमच्या असं काही नाही की प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आमचे उमेदवार उभे करू शकतो, परंतु संघटना ज्या पद्धतीनं चालली, युतीच्या ज्या पद्धतीनं सरकार चालू आहे त्या पद्धतीनं काही गोष्टी आम्हालाही ऐकल्या जातील किंवा वरून सांगितल्या जातील, त्या त्या पद्धतीनं तिथे आम्ही सर्व ठिकाणी जरी मागणी केली तरी ज्यावर वरून आम्हाला सांगण्यात येईल त्या ठिकाणी नक्की उमेदवार आमचे उभे असतील.
सत्ताधारी पाच मंत्री आहेत, कोकणवासियांच्या अपेक्षा आहेत आता तुमच्या सत्ताधाऱ्यांकडून किंवा विकासाच्या, त्याबद्दल काय?
बघायला गेला तर विकासाची कामं फार मोठ्या जलद गतीनं चालू आहेत. अपेक्षा दिवसेंदिवस हे वाढणाऱ्याच आहेत आणि असं काही म्हणत नाही की अपेक्षा का वाढत आहेत. 5 मंत्री असताना आज आमच्या इथले आमदार आहेत, खासदार आहेत, सर्व ज्या ज्या पद्धतीनं विकास करायचा आहे त्या त्या पद्धतीनं नक्की करणार विकास, परंतु पक्ष या धोरणानं किंवा पक्ष या नात्यानं ज्याच्या मागण्या असतील त्या श्रेष्ठींकडे किंवा वरच्या आमच्या नेत्यांकडे आम्ही आता माझी दोन्ही तालुका जिल्हा आपले माजी आमदार माझ्याबरोबर आहेत, ह्याचसाठी आम्ही फिरतोय की ज्या ज्या लोकांच्या आम्ही तर इथं चर्चासत्र केला आणि त्याच्यातून आम्हाला काय आमच्या नक्की कार्यकर्त्यांच्या किंवा सहकाऱ्यांच्या मागण्या आहेत त्या आज आम्ही घेतल्या आहेत आणि त्या पुढे आम्ही मांडणार आहोत.
प्रोटोकॉलप्रमाणे किंवा रचनेप्रमाणे प्रथम तालुक्याची कार्यकारिणी होती, ती मंडणगडची आज आपण इथे 4-3 वाजता जाहीर करण्यासाठी आलो. प्रत्येक ज्या तालुका अध्यक्ष आमचे प्रवीणजी कदम आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आजची 60 लोकांची कार्यकारिणी आहे, ती आज जाहीर केली. प्रत्येकाला त्यांचं त्यांचं पत्र दिलं, त्याच्या ज्या ज्या पदावर त्याने काम करायचं आणि ती जबाबदारी आज त्याच्यावर दिल्यामुळे तालुक्यातले आम्हाला 60 कार्यकर्ते एकाच वेळी त्यांना वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या पद्धतीनं काम करण्यासाठी मुभा देण्यात आले किंवा एक पद देऊन लोकांपर्यंत तू गेलं पाहिजे, आपल्या सहकाऱ्यांबरोबर बोललं पाहिजे आणि अशा पद्धतीने ते कामं करतील.
महामार्ग असेल, आमचा हा रस्ता जवळजवळ 10 वर्ष चालू आहे, तर ह्या संदर्भात कुठं पाठपुरावा होताना पक्षाकडून, जे सत्ताधारी असतात, सत्ताधारी पक्ष आहे, तर त्यांच्याकडून होताना दिसत नाही किंवा वरिष्ठांकडून तसं पाठपुरावा होत नाही, नियोजन होत नाही. ह्या रस्त्याला सुद्धा 10 वर्ष झाले साहेब, 9 वर्ष झाले.
याचं उत्तर मी देतो. जिल्हाध्यक्ष म्हणून आत्ता नुकतीच त्यांची नेमणूक झालेली आहे. हा विषय त्यांच्या पूर्वीच्या काळातला विषय आहे. म्हाप्रळ ते मंडणगड हा 2016ला मंजूर झालेला रस्ता अजून पूर्ण झाला नाही, याबद्दल व्यथा मीच माझ्या भाषणामध्ये इथं मी मांडली. 15 ऑगस्टला आम्ही पक्षाच्या वतीनं या बाबतीमध्ये आंदोलन किंवा उपोषण छेडण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. पण आपण म्हणालात की याबद्दल कुठच्याही प्रकारे आतापर्यंत काही बैठका झाली नाही, पाठपुरावा झाला नाही. सन्माननीय रवींद्र चव्हाण हे जेव्हा सार्वजनिक बांधकाम मंत्री होते तेव्हा त्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदार साठे होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आप्पा इथून मोरे हे तालुका अध्यक्ष होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयामध्ये आता 2 बैठका झाल्या. त्या एका बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो. त्यामुळे पाठपुरावा झाला नाही असं नाही, आमचा पाठपुरावा सुरू आहे. पण कॉन्ट्रॅक्टर तेवढा आर्थिकदृष्ट्या सधन नसल्यामुळे ते काम रेंगाळलं. पण आता बऱ्यापैकी पूर्णत्वाच्या मार्गावर आहे आणि तो आता लवकर मार्गी लागावा म्हणून आत्ताच आमची चर्चा झालेली आहे. 15 ऑगस्टला आम्ही आंदोलनाचा इशारा पक्षाच्या वतीनं आम्ही देणार आहोत. विकासाकरता आम्ही सत्तेत आहोत की नाही याचा आम्ही विचार करत नाही. जनतेचा विकासाचे प्रश्न सुटले पाहिजेत ही आमची ठाम भूमिका आहे. आणि या कोकणाला रवींद्र चव्हाणांचं हे स्वतःच सार्वजनिक बांधकाम मंत्री आता प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे या कामाला आणखी चांगल्या प्रकारे आम्ही गती देऊ याचा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे.